श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे विश्वासघात. सकाळचे कोवळे किरण बेडरूमच्या खिडकीतून आत डोकावत होते. स्वच्छ, शांत वातावरणात श्वेताचा दिवस सुरू झाला. तिच्यासाठी तो दिवसही इतर दिवसांप्रमाणेच होता. स्वयंपाक, घरकाम आणि नवऱ्यासाठी तयार होणं. श्वेता एक मध्यमवर्गीय कुटुंबातून आली होती. घरातील संस्कार, स्वाभिमान आणि संयम या गोष्टी तिला आई-वडिलांकडून मिळालेल्या. आकाशशी तिचं लग्न झालं होतं चार वर्षांपूर्वी. आकाश एक हुशार आणि स्मार्ट बिझनेसमॅन होता. सुरुवातीला त्याने तिला खूप प्रेम दिलं, तिची काळजी घेतली आणि तिच्या प्रत्येक स्वप्नांना साथ दिल्यासारखं वाटलं. "गुड मॉर्निंग आकाश," श्वेताने कॉफीचा कप त्याच्या हातात देताना हसून म्हटलं. "Good morning sweetie." आकाशने देखील हसून तिच्या कपाळावर हलकं चुंबन घेतलं. सगळं अगदी परफेक्ट वाटत होतं. श्वेता पूर्णवेळ गृहिणी होती. आकाशचं ऑफिस, त्याच्या मीटिंग्स, बिझनेस ट्रिप्स यामध्ये ती थोडी गोंधळायची. पण तिने कधीही शंका घेतली नाही. आकाशच्या आयुष्याचा ती भाग होती, हे तिच्या पूर्ण मनाने मान्य होतं. एके दिवशी संध्याकाळी आकाश घरी आला. थोडासा थकलेला आणि गडबडीत. त्याने श्वेताला विचारलं, "श्वेता, मला थोडे पैसे लागणार आहेत. एक महत्त्वाची गुंतवणूक चालू आहे. तू सांगितलं होतंस ना की आपल्या एफडीमध्ये काही पैसे आहेत?" "हो, आहेत ना. पण इतक्या लवकर काय काम आहे?" श्वेता थोडी घाबरली. "अगं, हे खूप मोठं डील आहे. मी तुझ्या विश्वासास पात्र आहे ना?" आकाशने तिचा हात हातात घेतला. श्वेताने काही विचार न करता त्याला तिच्या एफडीचे तपशील दिले. तिने त्याच्यावर विश्वास ठेवला होता. लग्न म्हणजे विश्वासाचं नातं, हे तिला लहानपणापासून शिकवलं गेलं होतं. त्या दिवसापासून आकाश थोडा बदललेला वाटू लागला. त्याच्या फोनवर पासवर्ड आला होता. तो नेहमी गडबडीत असायचा आणि रात्री उशिरा यायचा. एकदा श्वेता म्हणाली, "आपण दोघं कुठेतरी फिरायला जाऊया ना? खूप दिवस झाले." आकाशने केवळ एक दीर्घ उसासा टाकला. "श्वेता, सॉरी, मला काम खूप आहे. पुढच्या महिन्यात पाहू." श्वेताच्या डोळ्यांत एका क्षणासाठी प्रश्न उमटले, पण तिने ते लपवले. तिला वाटत होतं की हे फक्त तात्पुरतं असेल. पण काहीतरी बिनसतंय, हे तिच्या अंतःकरणात ठसठसत राहिलं. एक सकाळ श्वेता बँकेत गेली. तिला दुसऱ्या एफडीसाठी चौकशी करायची होती. तिथं तिला जे ऐकायला मिळालं, त्याने तिच्या पायाखालची जमीनच सरकली. "मॅडम, तुमच्या एफडीचे पैसे आधीच विथड्रॉ झाले आहेत. एका महिन्यापूर्वी." "काय? पण मी तर— मी कधीच काही केलं नाही." तिचा आवाज थरथरला.
इथे सिग्नेचर आहे, हे बघा. बँक मॅनेजरने तिला फॉर्म दाखवला. ते श्वेताचेच सिग्नेचर होते, किंवा अगदी तसेच दिसणारे. तिने काहीच न बोलता कागद उचलले आणि घरी आली. तिच्या डोक्यात विचारांचा कल्लोळ सुरू होता. आकाशने का हे केलं? आणि माझ्या नकळत? ती रात्रभर झोपू शकली नाही. तिच्या डोळ्यांसमोर फक्त आकाशचं हसणं आणि ती अंधारात गडप होत चाललेली तिची स्वतःची छबी दिसत होती. दुसऱ्या दिवशी श्वेताने धीर एकवटला आणि आकाशला विचारलं. आकाश, माझ्या एफडीचे पैसे गेलेत. तुला काही माहीत आहे का? आकाश क्षणभर गडबडला. मग लगेच स्वतःला सावरून म्हणाला, अरे हो, मीच काढले. तुला सांगायचं राहून गेलं. पण मी तर तुला आधीच एका एफडीचे पैसे दिले होते. आणि तू सिग्नेचर कसं केलंस? मी फोर्जरी केली नाही गं. तू एकदा फॉर्मवर सही केली होतीस. मी ती स्कॅन करून ठेवली होती. गरज होती. श्वेता थरथरली. तिच्या विश्वासाचा एवढा मोठा अपमान झाला होता आणि आकाश किती सहजतेने ते मान्य करत होता. त्या रात्री श्वेताने आकाशचा फोन उचलला. तो बाथरूममध्ये असताना अचानक एक मेसेज आला, मिस you जान, तुझी खूप आठवण येतेय. श्वेताच्या काळजाला धक्का बसला. डोळ्यांसमोर अंधार आला. तिने तो नंबर सेव्ह केला, मायरा. ती चूप होती, रडली नाही, पण तिचं काहीतरी आतून संपलं होतं. श्वेताने फोन हातात घेतला आणि तो नंबर पुन्हा एकदा पाहिला. मायरा, प्रेमाने सेव्ह केलेलं नाव. मिस you जान, तुझी खूप आठवण येतेय. हे परत एकदा वाचल्यानंतर श्वेताच्या हातातून फोन खाली पडायचा बाकी होता. डोळ्यातील पाणी तिने खूप आवरलं. ती रडली नाही, पण ती स्तब्ध झाली. ती उठली, फोन परत जागेवर ठेवला आणि शांतपणे आकाशबरोबर झोपायला गेली. बाहेरून शांत, पण तिच्या मनात वादळ सुरू होतं. हा माणूस, ज्याच्यावर मी सगळं सोपवलं, ज्याच्या प्रेमावर विश्वास ठेवला, त्यानेच मला फसवलं. श्वेता उठली, स्वयंपाक केला. आकाशला कॉफी दिली, नेहमीसारखी. श्वेता, आज मी थोडा लवकर निघतोय, एक इम्पॉर्टंट मीटिंग आहे. ठीक आहे, पण रात्री यायला विसरू नकोस. आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे आज. आकाश गोंधळला, ओह, मी पूर्ण विसरलो. पण डिनरला जाऊया रात्री. श्वेता हसली, पण तिच्या डोळ्यांत एक सावली होती. आकाश काहीच ओळखू शकला नाही. त्या दिवशी दुपारी श्वेता एका खाजगी तपास एजन्सीकडे गेली. तिच्याबरोबर आकाशचा फोटो, त्याचा फोन नंबर आणि मायरा नावाचा स्क्रीनशॉट. मला माझ्या नवऱ्यावर शंका आहे. तो मला फसवत आहे. कृपया सत्य शोधा.
एजंटने शांतपणे सगळं ऐकलं आणि तिला आश्वस्त केलं, "मॅडम, तीन दिवस द्या. आम्ही सगळं काढून दाखवू." श्वेता परत आली. आकाश घरी नव्हताच. त्याच्या लग्नाचा वाढदिवसाचा डिनर कुठेच नव्हता. श्वेता एकटी होती. घरात शांतता होती, पण तिचं मन गोंधळलेलं होतं. आकाश आज गडबडीतच लॅपटॉप घरीच विसरला होता. तिने आकाशच्या लॅपटॉपमध्ये लॉगिन केलं. पासवर्ड ओळखणे तिला कठीण नव्हतं. त्याच्या लाडाच्या कुत्र्याचं नाव आणि एक खास तारीख. लॅपटॉप उघडताच ती एका वेगळ्याच दुनियेत गेली. मेल्स, चॅट्स, मीटिंग शेड्यूल्स, सगळं व्यवस्थित. पण एक फोल्डर, पर्सनल. त्यात काही फोटो होते. आकाश आणि मायरा, कधी रिसॉर्टवर, कधी कारमध्ये, कधी ती त्याच्या मिठीत. श्वेताने एक एक फोटो पाहिले. तिचा श्वास अडखळला. हृदय फाटून गेलं. आकाशने तिला न सांगता तिच्या एफडीचे पैसे वापरून मायरासाठी गाडी घेतली होती. ती रसीदही तिला सापडली. मी तर फक्त एक सावली होते आकाशसाठी. मायरा होती त्याची खरी जिंदगी. तेवढ्यात तिला फोन आला, "मॅडम, तुम्हाला भेटायचं आहे. पुरावे तयार आहेत." श्वेता तडक एजन्सीकडे गेली. त्याने तिला सादर केलं. आकाश आणि मायरा हॉटेलमध्ये एकत्र जातानाचे सीसीटीव्ही फुटेज, त्यांचे फोटो, मायराचा इन्स्टाग्राम प्रोफाईल जिथे आकाशचा हात सॉफ्टली पकडलेला एक फोटो, बँकेचे ट्रान्झॅक्शन रेकॉर्ड. मायराच्या खात्यावर आकाशच्या खात्यातून गेलेली रक्कम. श्वेता शांत होती. डोळे ओले होते, पण चेहरा शांत. तिच्या आत एक निर्णायक ज्वाला पेटली होती. आता पुरे. आता मी फक्त रडणारी बायको नाही. मी स्वतःचा न्याय शोधणारी बायको आहे. घरी परतल्यावर श्वेता बेडरूममध्ये बसली होती. आकाश आल्या आल्या हसत म्हणाला, "सॉरी यार, आज पुन्हा उशीर झाला. चल, वीकेंडला कुठेतरी जाऊ." श्वेताने एक नजर त्याच्याकडे टाकली. "ठीक आहे आकाश, पण आधी मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे." "बोल ना." "तू मला फसवलंस. माझ्यावर विश्वासघात केलास. आणि फक्त एकदाच नाही, सतत." आकाश थबकला. "काय म्हणतेस तू?" श्वेताने एक एक पुरावा त्याच्यासमोर ठेवला. मायराचे messages, photo, hotel footage, transaction proof. Akash निःशब्द झाला. त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उतरला. हे हे असं नाहीये श्वेता, मला बोलू दे. बोलू दे. आत्ता जेव्हा सगळं उघडं पडलंय, तेव्हा मी तुझं स्पष्टीकरण ऐकावं." श्वेता थरथरत होती, पण तिचा आवाज निर्धाराने भरलेला होता.
तू माझा विश्वास तोडलास आकाश. आता मीही काही तोडणार आहे ही नाती. तिच्या डोळ्यांतून स्पष्ट दिसत होतं, ती आता तीच नाही. आकाश तिची माफी मागत होता, डोळ्यांतून अश्रू ढाळत होता. पण तिला माहिती होतं की हे अश्रू खोटे आहेत. तिने त्याला माफ केले नाही. आकाशला राग आला. तो तिला दोष देत होता, तू लग्नाआधी जशी राहत होतीस तशी आता राहत नाहीस. बघ कशी दिसतेस, आरशात बघ. आणि तो रागात निघून मायराकडे गेला. त्याचे शब्द ऐकून श्वेताला दुःख झालं. पण तिने ठाम निर्णय घेतला की मी त्याला घटस्फोट देणार. काही दिवसांतच तिने तिचा निर्णय घेतला, घटस्फोट. पण त्याआधी तिने एक सुस्पष्ट योजनेची सुरुवात केली, बदला. श्वेताच्या आयुष्यात सगळं एका क्षणात बदललं होतं. ज्याच्यावर प्रेम केलं त्याच माणसाकडून इतका मोठा विश्वासघात. तिची एफडी, तिचे पैसे, तिची स्वप्नं सगळं आकाशने विकून टाकलं होतं. पण आता ती फक्त एक फसवलेली बायको राहिली नव्हती. ती एक रणरागिणी झाली होती. रात्रभर ती झोपली नाही. डोळ्यांतील पाणी सुकून गेलं होतं. तिच्या डोक्यात आता एकच गोष्ट चालू होती, बदला. श्वेताने आरशासमोर उभी राहून स्वतःकडे पाहिलं. तिला आकाशचे शब्द आठवत होते. केस विस्कटलेले, चेहरा थकलेला, डोळ्यांत वेदना. पण डोळ्यांत एक आग होती, जळणारी, पेटलेली. श्वेता बोलली, आता बस झालं. आता मी बदलणार. आता मी कोणाच्या सावलीखाली जगणार नाही. आता मी स्वतःचं आयुष्य घडवणार आहे आणि आकाशला धडा शिकवणार. ती जुनी एक डायरी शोधून काढते, तिच्या कॉलेजच्या दिवसांतली. त्यात तिला आठवलं, ती एक जबरदस्त डिझायनर होती. तिचे स्केचेस, तिच्या कपड्यांच्या आयडियाज, सगळं बघून तिच्याच डोळ्यांत आश्चर्य उभं राहिलं. हे मी होते? मग हे सगळं मी का विसरले? श्वेताने तिच्या काही जुन्या मित्रमैत्रिणींशी संपर्क साधला. एका कॉलेज फ्रेंडने तिला ओळखलं आणि भेटायला बोलावलं. श्वेता, तू इतक्या वर्षांनी आलीस. किती टॅलेंटेड होतीस गं तू. तू काहीतरी मोठं करणार होतीस. श्वेता गप्प बसली, पण आतून हलली. तुला एक चान्स देतो. माझ्या बुटीकसाठी तू डिझाईन्स तयार कर. जर ग्राहकांना आवडले तर मी तुला स्वतःचा स्टुडिओ उघडायला मदत करेन. ती रात्रभर जागी राहून डिझाईन्स तयार करत होती. झोप लागत नव्हती, कारण मनात वेदना आणि उत्साह एकत्र होते. तिच्या हातातून सुंदर सुंदर स्केचेस तयार होत होती. श्वेता पुन्हा जन्म घेत होती. पहिला कलेक्शन सादर झाला. लोकांच्या प्रचंड प्रतिक्रियांनी तिचा आत्मविश्वास पुन्हा जागा झाला. ती हसली, पहिल्यांदा इतक्या दिवसांनी. पण हे हसू वेगळं होतं. यात ताकद होती. हळूहळू तिचे सोशल मीडियावर फॉलोअर्स वाढले. तिने स्वतःचं एक यूट्यूब चॅनल सुरू केलं, शी वेअर्स पॉवर, जिथे ती डिझाईन्स, बायका आणि प्रेरणा यावर बोलायची. आकाशला तिच्या यशाबद्दल हळूहळू कळू लागलं. त्याच्या मित्रमंडळात तिची चर्चा सुरू झाली. आकाश आता पूर्णपणे मायराच्या प्रेमात अडकला होता. पण हळूहळू त्याला लक्षात येऊ लागलं की मायरा फक्त त्याच्या पैशासाठी आहे. एकदा आकाशने तिला सहज विचारलं, "तू माझ्यासाठी काय करशील मायरा?" ती हसली, "मी तुझ्या पैशासाठी आहे आकाश, प्रेमात नाही." आकाश स्तब्ध झाला. त्याला समजलं, तो फक्त खेळ होता. तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला. तो मेसेज श्वेताचा होता. "तू माझ्या स्वप्नांना फोडून टाकलं. आता मी तुझी दुनिया फोडते." श्वेताने आकाशविरोधात आर्थिक फसवणुकीचा दावा केला. एफडी तोडून तिच्या परवानगीशिवाय ट्रान्सफर केलेल्या पैशाची माहिती घेऊन ती कोर्टात गेली. तिने सगळे पुरावे वकिलाला दिले. श्वेता आता फक्त एक बायको नव्हती, ती एक फायटर होती. तिने एका पत्रकाराला हे सगळं दिलं. काही दिवसांतच एक लेख प्रसिद्ध झाला, आर्थिक फसवणूक आणि वैवाहिक विश्वासघात: एका पत्नीच्या न्यायासाठीचा लढा. लोकांच्या नजरा आकाशवर वळल्या. त्याचा बिझनेस पार्टनर त्याच्यापासून लांब गेला. बँकेने त्याच्या कर्जाची फाईल होल्ड केली. श्वेताचा वार इतका खोल होता की आकाशला श्वास घेणंही कठीण झालं. एक दिवस आकाश श्वेताला भेटायला जातो. "श्वेता, तू हे सगळं का केलं?" श्वेताने शांतपणे उत्तर दिलं, "कारण तू फसवलंस. माझं प्रेम, माझा विश्वास, माझं आयुष्य. तू मला कमी लेखलं, पण मी तुला दाखवणार होते मी कोण आहे." आकाश म्हणाला, "तू माझं सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलंस." "नाही आकाश, मी फक्त तुझ्या खोटेपणाला आरसा दाखवला. उद्ध्वस्त तर तूच केलंस. आपलं नातं, आपला विश्वास आणि आता तू स्वतःच उद्ध्वस्त होत आहेस." श्वेताच्या डोळ्यांत आता पुन्हा एक चमक होती. ही चमक बदला घेणाऱ्या एका स्त्रीची नव्हती, तर आयुष्य घडवणाऱ्या एका योद्धा स्त्रीची होती. आता ती आकाशची बायको राहिलेली नव्हती. ती होती स्वतःचं नाव कमावलेली श्वेता राणे. एक स्वतंत्र उद्योजिका, एक प्रेरणा आणि एक नवीन चळवळीची सुरुवात. तिचं शी वेअर्स पॉवर चॅनल आता फक्त फॅशनपुरतं मर्यादित नव्हतं.
तिने ती बोलू लागली. स्त्रियांच्या आर्थिक स्वावलंबनाबद्दल, आत्मनिर्भरतेबद्दल आणि फसवणुकीनंतर पुन्हा उभं राहण्याबद्दल. तिचे व्हिडिओ व्हायरल होऊ लागले. एका फसवलेल्या पत्नीचा सशक्त प्रवास, बायका काय करू शकतात, धोका मिळाला, आता उठ. शेकडो बायका तिच्याकडे ईमेल, मेसेजेस पाठवत होत्या. तुझ्या गोष्टीमुळे मला पुन्हा जगायचं बळ मिळालं. मी देखील फसवले गेले, पण आता मी लढतेय. श्वेता उत्तर देत होती प्रत्येकाला. ती कोसळलेल्या प्रत्येक स्त्रीला हात देत होती. एक दिवस ती तिच्या जुन्या कॉलेजमध्ये बोलण्यासाठी निमंत्रित झाली. तिचं भाषण अतिशय थेट, भावनिक आणि प्रेरणादायी होतं. जेव्हा सगळं संपतं असं वाटतं, तेव्हाच खरं आयुष्य सुरू होतं. मीही संपले होते, पण मग मला कळलं की माझा आवाज, माझा अनुभव हाच माझा आधार आहे. त्याच कार्यक्रमात एक विद्यार्थिनी धावत येऊन तिच्या पायाशी बसली. ताई, माझंही प्रेम फसवलं गेलं, पण आता मी तुमच्यासारखी व्हायचं ठरवलंय. श्वेताच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या क्षणी तिने ठरवलं, माझ्यासारख्या मुलींसाठी एक प्लॅटफॉर्म उभा करायचाय. त्यातूनच जन्म झाला प्रोजेक्ट विंग्स. धोका झाला, आता पंख लावायचे. या प्रकल्पात तिने आर्थिक फसवणूक झालेल्या किंवा रिलेशनशिपमध्ये मानसिक छळ झेललेल्या महिलांसाठी काउन्सेलिंग, स्किल डेव्हलपमेंट आणि स्टार्टअप ट्रेनिंग सुरू केलं. तिच्या सुरुवातीच्या पाच मुलींनी स्वतःचे छोटे उद्योग सुरू केले. आकाशसाठी हे सगळं असह्य होतं. एकेकाळी त्याच्या हातात सगळं होतं. पैसा, सत्ता, स्त्रिया. आता कोणी त्याच्याशी बोलत नव्हतं. मायरा त्याला टाळू लागली. त्याच्या घरात अंधार होता आणि मनात त्याहून गडद. त्याने श्वेताचे यूट्यूब व्हिडिओ पाहिले. ती हसत होती. लोक तिला टाळ्यांनी स्वागत करत होते. तिचे फॉलोअर्स लाखात होते. तो तुटत होता. त्याला आता आपली लाज वाटत होती. एकदा तो मद्यधुंद अवस्थेत तिच्या ऑफिससमोर पोहोचला. तोंडावर पडला. श्वेता त्याला पाहते. काही क्षण तिच्या चेहऱ्यावर दया उमटते. पण मग ती स्वतःला आवरते. याला याच्याच पापाची शिक्षा मिळतेय, ती मनात म्हणते. एका मोठ्या मीडिया हाऊसने श्वेतावर डॉक्युमेंटरी तयार केली. नवीन जन्म. धोका मिळालेल्या पत्नीपासून बिझनेस क्वीनपर्यंत. हा कार्यक्रम देशभर पाहिला गेला. रातोरात श्वेताचे नाव घराघरात पोहोचलं. एका अभिनेत्रीने तिच्या स्टाईल ब्रँडसाठी तिला ब्रँड कन्सल्टंट म्हणून बोलावलं. एका एनजीओने तिला शंभर महिलांसाठी ट्रेनिंग प्रोग्रामसाठी स्पॉन्सर केलं. श्वेताचा आत्मविश्वास आता आकाशाएवढाच मोठा झाला होता, किंबहुना त्याहूनही उंच.
श्वेताने केलेल्या कोर्ट केसचा निकाल लागला. बँकिंग फसवणूक, पत्नीची परवानगी न घेता फंड ट्रान्सफर आणि फसवणुकीचे खात्रीशीर पुरावे. त्यामुळे आकाशला अटक झाली. श्वेताने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. फक्त एक पोस्ट टाकली, "न्याय उशिरा मिळतो, पण मिळतो." एक दिवस श्वेताला नोटीस आली. आकाशने तुरुंगातून तिची भेट घ्यायची विनंती केली आहे. थोडा विचार करून ती गेली. काचेच्या पलीकडे आकाश बसला होता. केस वाढलेले, डोळ्यांत पश्चात्ताप. "श्वेता, माफ करशील का? " ती गप्प राहिली. "तू जे केलंस ते योग्यच केलंस. मला माझ्या अहंकाराचा फुगा फुटताना पाहायला लागलं. तू किती मजबूत आहेस हे मला कधी समजलंच नाही." श्वेताने फक्त एक वाक्य म्हटलं, "मी तुला माफ करते. पण तू जे केलं ते विसरणार नाही." ती निघून गेली. तिने एकदा मागे वळूनही पाहिलं नाही. श्वेता आता लाखो महिलांसाठी प्रेरणा बनली होती. तिचं स्वतःचं ब्रँड श्वेता ऑरा जगभर प्रसिद्ध झालं. प्रोजेक्ट विंग्स आता देशातील पन्नास शहरांत पोहोचलं होतं. तिच्या कहाणीवर आधारित पुस्तक प्रकाशित झालं, मी पुन्हा उभी राहिले. आता ती फक्त डिझायनर नव्हती. ती एक लेखक, एक उद्योजिका, एक क्रांतिकारी महिला बनली होती. एकदा एका मुलाखतीत तिला विचारलं, "तुमचं आयुष्य एका धोक्याने बदललं. काय वाटतं आज?" श्वेता हसली आणि म्हणाली, "धोका झाला, पण त्यानेच मला उभं केलं. आता मी दुसऱ्यांसाठी उभी आहे." श्वेता आता यशाच्या इतक्या उंच शिखरावर पोहोचली होती की तिला पाहताना लोक विसरून जात होते तिच्या प्रवासाची सुरुवात विश्वासघात या शब्दाने झाली होती. तिचा चेहरा आता केवळ एका डिझायनर किंवा यूट्यूबरचा नव्हता, तर एका परिवर्तनाच्या चेहऱ्याप्रमाणे ओळखला जात होता. त्या दिवशी मुंबईत एका मोठ्या सभागृहात देशभरातील प्रसिद्ध स्त्रियांना एकत्र बोलावण्यात आलं होतं. बॅनरवर ठळकपणे लिहिलं होतं, Woman of Change National Award two thousand twenty five. मंचावरून सूत्रसंचालकाने घोषणा केली, "या वर्षीचा सर्वोच्च वुमन ऑफ the year पुरस्कार जातोय श्वेता राणे यांना. एका फसवणुकीनंतरही कोसळलेल्या स्त्रीने आपल्या आत्मबलाने संपूर्ण समाज बदलणारी चळवळ सुरू केली. तिचं प्रोजेक्ट विंग्स आता हजारो स्त्रियांना नवसंजीवनी देतंय." सभागृह टाळ्यांनी दुमदुमलं. श्वेता मंचावर गेली. शांत नजरेत आत्मविश्वास आणि चेहऱ्यावर साधेपणा.
ती माईकजवळ गेली, क्षणभर डोळे बंद केले आणि बोलू लागली. आज माझ्या आयुष्यातल्या त्या एका क्षणाची आठवण येते, ज्या क्षणी मी स्वतःलाच आरशात पाहून विचारलं होतं, हे आयुष्य संपलंय का? माझ्या नवऱ्याने मला फसवलं, माझ्या सगळ्या पैशावर हक्क गाजवला आणि दुसऱ्या मुलीवर प्रेम केलं. पण त्या अंधाराच्या तळाला पोहोचल्यावर मी एक गोष्ट शिकले. कोणीही तुम्हाला तोडू शकत नाही, जोवर तुम्ही स्वतःला जोडून ठेवता. या पुरस्कारासाठी मी एकटी पात्र नाही. माझ्यासारख्या लाखो श्वेतांकरता हा सन्मान, ज्या उठल्या, लढल्या आणि उभ्या राहिल्या. सभागृहात अनेक डोळे पाणावले. श्वेताचं प्रोजेक्ट आता एनजीओपेक्षा एक मिशन झालं होतं. त्यात दोनशे प्लस शहरांमध्ये ट्रेनिंग सेंटर, तीस हजारांपेक्षा जास्त महिलांचा पुन्हा रोजगार, कायदेशीर मदतीसाठी हेल्पलाईन, मानसिक आरोग्यासाठी विनामूल्य थेरपी सेशन्स, विद्यार्थिनींसाठी कॅम्पस टू क्रिएटर योजना. श्वेता स्वतः दर महिन्याला एका छोट्या गावात जाऊन लोकांशी संवाद साधत असे. तिचा विश्वास होता. बदल ट्विटरवर नाही, जमिनीवर घडतो. एका प्रसिद्ध प्रकाशन संस्थेने तिचं आत्मचरित्र प्रकाशित केलं, मी फसले म्हणून जिंकले. या पुस्तकाला ॲमेझॉनवर फाईव्ह स्टार रेटिंग्स, लाखो विक्री आणि अनेक भाषांत भाषांतर झालं. तिचं भाषण जगभर व्हायरल झालं. From cheated wife to changemaker. मुली, गृहिणी, ऑफिसमध्ये काम करणाऱ्या महिलांपासून ते कॉलेजमधील तरुणींनी तिचं भाषण ऐकून अनेक निर्णय घेतले. स्वतःवर विश्वास ठेवण्याचे. एके दिवशी श्वेताला सरकारकडून एका प्रोग्रामसाठी निमंत्रण आलं. एक पुनर्वसन मोहीम. या अंतर्गत तिला एका पुरुष तुरुंगात बोलावण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं, जिथे ती स्वतःचा अनुभव सांगणार होती. श्वेताने क्षणभर विचार केला, मग मान्य केलं. ती पोहोचली. एक बंद दाराच्या मागे कैदी बसले होते. काही चेहऱ्यावर पश्चात्ताप, काही निर्ढावलेले. तिचं भाषण सुरू झालं. मी इथे पीडित म्हणून नाही, तर साक्षीदार म्हणून आलेय की माणूस बदलू शकतो. अचानक मागच्या रांगेत एक चेहरा डोळ्यांत भरला. आकाश. त्याने केस कापलेले, पण चेहरा थकलेला. डोळ्यांत एक नवा भाव होता, पश्चात्तापाचा. श्वेताचं मन हललं. ती थांबली. क्षणभर त्याच्याकडे पाहिलं. मग पुढे म्हणाली, कधी कधी तुम्ही ज्यांना तोडत असता, तेच तुम्हाला पुढे मार्ग दाखवतात. आणि कधी कधी तुम्ही स्वतःच्या आयुष्याला ठेच लागल्यावरच नवीन दिशा दिसते. बोलून ती निघाली. आकाश तिथेच बसलेला. डोळ्यांतून अश्रू गळत होते. त्याने काही न बोलता फक्त मान झुकवली. श्वेताने मागे न वळता चालणं सुरू ठेवलं.
ती आता पूर्ण वर्तुळात पोहोचली होती. त्या रात्री ती तिच्या आईसोबत गच्चीवर बसली होती. चहा हातात होता. आकाशबद्दलचा विषय निघाला. आई म्हणाली, "बाळा, तू माफ केलंस का? " श्वेता हसली, "आई, माफ करणं म्हणजे विसरणं नाही. पण मी त्याचं ओझं आता वाहत नाही. त्याच्या चुका त्यालाच पोसाव्या लागतील. मग पुढचं आयुष्य? " आई, मी आता कोणाचंही नाव लावायचं ठरवलं नाही. मी स्वतःचं नाव कमावलंय. श्वेता, स्वतःची ओळख. आई गहिवरली. त्या गच्चीवर फक्त शांत चांदणं आणि एक स्त्रीचा झळाळता आत्मविश्वास पसरला होता. एके दिवशी श्वेता एका छोट्या गावात स्टेजवर उभी आहे. तिच्या आजूबाजूला शेकडो महिला, मुली, काही वृद्ध आज्या. सगळ्यांच्या हातात झेंड्यासारखा प्रोजेक्ट विंग्सचा फलक होता. ती म्हणते, "मी फसवणूक अनुभवली, पण त्या एका फटक्याने मला माझा आत्मा जागा झाला. मला खाली खेचण्याचा प्रयत्न झाला, पण मी आकाशाकडे नव्हे, स्वतःच्या उंचीकडे पाहिलं. आज मी उभी आहे, पण माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी, तुमच्या आवाजासाठी आणि तुमच्या उडण्यासाठी." सर्व महिला एकत्र ओरडतात, "आता उभं राहूया! आता उभं राहूया!" श्वेता त्या गर्दीतून खाली उतरते आणि त्या स्त्रियांसोबत चालायला लागते, आघाडीवर. या कथेत विश्वासघात या शब्दाचा अर्थ बदलला. तो आता एका धोक्याचा नव्हे, तर एका परिवर्तनाचा प्रारंभ ठरला. कारण ज्याला फसवले गेले, तेच आज हजारो लोकांना दिशा दाखवत होते. श्वेता, एका जखमेतून उगम पावलेली जिद्द. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.